पूर्ण काळं तिखट आणि मीठ ह्या मच्छीला लावून झालेलं आहे. मच्छी तर ऑलरेडी शिजलेलीच आहे, पण हिला आता अजून एकदा फ्राय करायची आहे. मी तव्यावरती तेल ठेवलेलं आहे, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. तुम्ही याला कढईतसुद्धा फ्राय करू शकता. मी थोडा गॅस बारीक करते आणि हे बघा एक एक पीस टाकते याच्यामध्ये. गावाला ही मच्छी अशाच प्रकारे फ्राय करतात. नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत गोड्या पाण्याची मच्छी. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल गोड्या पाण्याची मच्छी म्हणजे तलावातली मच्छी. तर आज यांनी आणलेली आहे रोहो. तर चला मग आपण बनवूया. तर ही बघा आपली मच्छी, हे आहे मच्छीचा डोक्याचा भाग. हे सगळं आता लाल लाल दिसतंय. आता मी काय करणार आहे, इथे ज्वारीचं पीठ घेणार आहे, ह्या मच्छीवरती टाकते. आणि हे जे तुम्हाला इथे काळे डाग दिसत आहेत हे मी असं स्वच्छ, हे बघा ज्वारीच्या पिठाने याला धुतलं ना की सगळे ह्याच्यावरती जे काळं मांस असं नाही पूर्णपणे निघून जातं आणि मच्छी एकदम स्वच्छ होते. तर चला अशा प्रकारे मी सगळी मच्छी धुवून घेते. ज्वारीच्या पिठाने पहिलं मी ह्याला चांगलं चोळून घेते आणि नंतर ह्याला मी तीन पाण्यातनं धुणार आहे. हे बघा एका पाण्यातनं धुवून झालेली आहे, ह्याच्यातनं किती घाण निघते ते. आता हे मी दुसऱ्या पाण्यातनं हिला धुवून काढते. अशाच प्रकारे मी तीन पाण्यातनं ह्या मच्छीला धुवून काढणार आहे. हे बघा तीन पाण्याने माझी मच्छी एकदम स्वच्छ धुवून झालेली आहे. आता ह्याच्यातले काही पीस मी काढणार आहे जी नुसती फ्राय करायला ठेवणार आहे. मुलांना फ्राय केलेली आवडते आणि बाकीच्या सगळ्यांसाठी मी कालवणातली मच्छी बनवणार आहे. मच्छीला लावण्यासाठी मी इथे घेतलेला आहे हळद, मीठ आणि धना पावडरसुद्धा टाकणार आहे मी याच्यामध्ये. सो मी सगळ्यात पहिला तर इथे हळद टाकून घेते थोडीशी, चवीपुरतं मीठ टाकते मी. आणि आता मी टाकते त्याच्यावरती धना पावडर. धना पावडर आम्ही घरातच बनवलेली आहे. आणि मी आता ह्याला चांगलं मिक्स करून घेते आणि मालवणी मसाला लावून मी आता ह्याला फ्राय करायला ठेवणार आहे. आपलं हळद, मीठ, धना पावडर लावून झालेलं आहे. आता मी ह्याच्यात टाकते थोडासा मालवणी मसाला, कारण आपल्याला जास्त तिखट नाही बनवायचे. आता मालवणी मसाला मी ह्याला चांगला मिक्स करून घेते. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता. ह्याला फ्राय करण्यासाठी मी घेतलेला आहे इथे रवा, हे बघा. आणि आता इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. हा आमचा स्पेशली मच्छी फ्रायसाठी असलेला तवा आहे. तर मी आता याच्यात टाकत आहे मच्छी फ्राय करायला. अशाच प्रकारे मी बाकीची सगळी मच्छीसुद्धा मी इथे टाकून घेते. बघा फ्राय करायची मच्छी मी आता इथे ठेवलेली आहे. आता आपण लागूया कालवणाच्या तयारीला. ही बघा आपली कुरकुरीत अशी मच्छी फ्राय झालेली आहे. तुमच्या दाजीला एकदम कुरकुरीतच लागते, त्यांना अजिबात नरम पडलेली मच्छी आवडत नाही. सो मी एकदम त्याला कुरकुरीत फ्राय केलेला आहे. इकडे आता कालवणासाठी मी घेतलेला आहे खोबरं, कोथिंबीर आणि लसूण. ह्याचं मी आता वाटण वाटून घेणार आहे. आणि आता आपण चला पटकन याचा कालवण टाकूया.
आता मी ह्या टोपामध्ये तीन पळी तेल टाकलेलं आहे. चांगलं तेल गरम झाल्यावरती मी आता यातलं वाटण या तेलामध्ये टाकते, म्हणजे त्याची फोडणी होईल. चला आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. या वाटणाला आपण चांगलं पाच मिनिटं फ्राय करायचं आहे. ते फ्राय होत असतानाच आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत हलकीशी हळद. चवीनुसार आपल्याला जेवढं कालवण बनवायचं आहे त्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. मला मीठ हातानेच टाकायची सवय आहे. आता आपण पहिले हे हळद मिठातच चांगलं असं फ्राय करून घेऊया. आता आपण टाकूया गावरान तडका, आपलं काळं तिखट, एकदम फ्रेश आहे काळं तिखट आहे. आणि जास्त तिखट असल्यामुळे मी फक्त हे दीडच चमचा टाकते. हे ह्याच्यातच भरपूर तिखट होऊन जाईल. घरात सगळ्यांना तिखट खूप आवडतं. आता मी हा मसाला चांगला पाच मिनिटं फ्राय होऊ देणार आहे. या मसाल्याला बघा चांगलं तेल सुटलेलं आहे. आता मी याच्यात टाकत आहे एक तांब्या पाणी. हलकंसं कमी वाटतंय म्हणून मी याच्यात घेते अजून थोडंसं पाणी टाकते मी, जेणेकरून कालवण सगळ्यांना पुरेल असं. आता या कालवणाला उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा आपल्या कालवणाला उकळी येते. आता हे कालवण उकळत असतानाच आपण ह्याच्यामध्ये हा जो तोंडाचा भाग आहे तो टाकणार आहोत. तसंच शेपटीकडचा भाग थोडे दोन चार दोन चार तुकडे टाकून आपण ह्यांना शिजवून घेणार आहोत. आणि परत आपल्याला ते शिजलेले तुकडे आपल्याला परातीमध्ये काढायचे आहेत. सो जेवढे मावतील तेवढे मी थोडेसे तुकडे याच्यात टाकून घेते आणि त्याला शिजायला ठेवते. हे बघा आपल्या कालवणाला उकळी आलेली आहे आणि आपली मच्छी पण चांगली शिजलेली आहे. ही कुठेच लाल अशी राहिली नाही पाहिजे. आता मी ह्याला या मोठ्या परातीमध्ये काढून घेते. कालवणातली मच्छी अशीच फ्राय करतात. ॲक्च्युली ही गावाकडची पद्धत आहे. मी तर कोकणातली आहे, तर आईनीच मला म्हणजे माझ्या सासूबाईंनीच मला सांगितलेलं आहे की कशा प्रकारे करायची असेल. आता मी खूप छान प्रकारे ही मच्छी बनवते. सो मी आता अशाच प्रकारे बाकीचे पण सगळे तुकडे मी काढून घेणार आहे.
हे बघा, आणि मच्छी पण चांगली शिजलेली आहे. हे बघा, माझं एकदम झणझणीत असं कालवण तयार झालेलं आहे. आता मी या कालवणात इथे हे जे मच्छीचे पीस काढून ठेवलेले आहेत, आता या प्रत्येक पीसवरती मी टाकणार आहे मीठ आणि आपलं काळं तिखट. प्रत्येक पीसवरती चवीपुरतं असं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता मीठ टाकून झाल्यावरती मी ह्याच्यावरती टाकत आहे प्रत्येक पीसवर थोडं थोडंसं काळं तिखट. आपल्याला हे काळं तिखट टाकून हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण त्या मच्छीला लागलं पाहिजे असं. नंतर आपण पुन्हा एकदा ह्या मच्छीला फ्राय करणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण काळं तिखट आणि मीठ ह्या मच्छीला लावून झालेलं आहे. मच्छी तर ऑलरेडी शिजलेलीच आहे, पण हिला आता अजून एकदा फ्राय करायची आहे. मी तव्यावरती तेल ठेवलेलं आहे, तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. तुम्ही याला कढईतसुद्धा फ्राय करू शकता. मी थोडा गॅस बारीक करते आणि हे बघा, एक एक पीस टाकते याच्यामध्ये. गावाला ही मच्छी अशाच प्रकारे फ्राय करतात. असेच मी सगळे पीस आता ह्याच्यात टाकून घेते. खरंच याचा स्मेल सुद्धा एवढा छान येतोय. हे राहिलेले जे तिखट आहे हे सुद्धा मी ह्याच्यावरतून टाकते. हे थोडं फ्राय होत आले की आपण जे कालवण ह्याचं बनवलेलं आहे ना, त्या कालवणातलाच रस्सा आपल्याला थोडासा ह्याच्यावरती टाकायचा आहे. ह्याला आपण आता हलका हलका पलटी करून घेऊया प्रत्येक मच्छीला, म्हणजे ती दोन्ही साईडने चांगली फ्राय होईल. मच्छी मी चांगली आता फ्राय झालेली आहे, ही फ्राय करून घेतलेली आहे. आता मी काय करते, ह्या कालवणातला जो आपला रस्सा आहे तो थोडासा हलकासा रस्सा मी ह्याच्यावरती टाकत आहे की ह्याला चांगली चव यावी म्हणून. तर हे बघा, माझी आजची रेसिपी तयार झालेली आहे. मी आज बनवलेलं आहे गोड्या पाण्याची मच्छी. हा आहे त्याचा रस्सा. ही गोड्या पाण्यातली मच्छी डबल फ्राय झालेली. ही आहे आपली रवा लावून फ्राय केलेली, त्याच्यासोबत आहे भाकरी आणि भात. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.